पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये आपण सक्रिय होणार आहात उद्यापासून परत एकदा आभार दौरा आपण करणार आहात काय सांगत गेली चाळीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक शिवसैनिक नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि मग तीन वेळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्षाचा आमदार शिवसेना उपनेता अशी माझी गादी कारकिर्दी आपण सर्वांनी पाहिलेली आहे दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने मला पराभवा सामोरं जावं लागलं परंतु ह्या निवडणुकीमध्ये मला पदाधिकाऱ्यांनी आमच्या शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या मंडळींनी आणि मतदारांनी मला जवळजवळ एकसष्ट हजार मतदान केलं हे मतदान मला करण्यासाठी ज्या कार्यकारिणीने माझ्यासाठी अहोरात्र मेहनत केली त्या कार्यकर्णीचे आभार मानावे या उद्देशाने काही दिवसापूर्वी मी राजापूरच्या कार्यकर्णीचे आभार मानले तालुक्याच्या लांज्याच्या कार्यकर्णीचे आभार मानले दाभोळी गटाच्या कार्यकर्णीचे आभार मानले तालुक्याचे मानले आत्ता मी उद्यापासून माझ्या मतदारसंघातल्या लांजा तालुक्यातल्या गवाणी जिल्हा परिषद गटातल्या कार्यकर्णीचे पहिले आभार मानतोय त्यानंतर उरलेल्या लांड्याच्या तीन जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्णीचे आभार मानेन त्यानंतर राजापूर तालुक्यातले सहा जिल्हा परिषद गट आणि दोन शहरं असं आभार मानून दाभोळचा आभार मानेन आणि त्यानंतर माझा दौरा हा प्रत्येक मतदान केंद्र निहाय आणि निहाय दौरा माझा चालू होईल ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त करून ज्या पदाधिकाऱ्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी ज्या शिवसैनिकांनी आणि ज्या आघाडीच्या मंडळींनी आणि मतदारांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला सर्वांचे ऋण व्यक्त करणं माझं अंत्य कर्तव्य आहे आणि मग त्या भावनेने एक वेगळा झंजावं ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये मी उभा आहे भविष्यात काल राहणार मिळणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका विविध निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे अग्रभागी असू आणि पुन्हा एकदा ह्या संपूर्ण जिल्ह्यावरती मतदारसंघावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भगवा हा कसा डवलाने भटकेल ह्यासाठी मी प्रयत्न करत राहणार जय हिंद जय महाराष्ट्र मुंबई पुणे नागपूर मराठवाड़ा असोका का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का, का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर